नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनल संपादक. देशामध्ये असं म्हटलं जातं आहे की जे या देशात राहतात या प्रत्येक नागरिकाला त्या देशातील कायदा माहीत असतो हे गृहीत धरलं जातं आहे. आपण पाहतो आत्ता 1 जुलैपासनं देशातील काही कायदे बदल केले आणि त्याची अंमलबजावणी चालू झाली. पण हे कायदे काय आहेत, कसा बदल केला आहे, ते नागरिकांना किती उपयुक्त आहेत, वकिलांना किती उपयुक्त आहेत, किती न्याय देणारे आहेत, किती दंड करणारे आहेत, याबाबत मात्र काही माहिती नाही. तर आपण जाणीवपूर्वक आपल्या प्रेक्षकांना या कायद्यासंदर्भात किंवा नवीन कायदे काय आहेत या संदर्भात माहिती घेण्यासाठी Latur च नव्हे तर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध कायदेतज्ञ म्हणून ओळखले जातील असे Latur चे माजी नगराध्यक्ष, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट व्यंकटराव बेद्रे यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार वकील साहेब. आत्ता भारत सरकारने भारतीय दंड संहिता हा जो काही कायदा होता जो उल्लेख केला जायचा, आता भारतीय न्याय संहिता असं म्हटलं जातं आहे, तर नेमकं यात फरक काय असतोय?
नाही, 1 जुलैपासून भारतामध्ये 3 फौजदारी स्वरूपाचे नवीन कायदे लागू करण्यात आले.
हो.
याबद्दलची वर्तमानपत्रामध्ये किंवा मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होते आहे.
हो.
वास्तविकता आपण जी काही व्यवस्था स्वीकारली, आता आपण म्हणालात किंवा कायदा सगळ्याला माहिती असतो, अनेक वेळेला आपली राज्यव्यवस्था कुठली आहे ह्याची आपण चर्चा करत नाही आणि फक्त मग लोकशाही, मग लोकशाहीचा अर्थ मत देणे, निवडून येणे इथपर्यंतच मर्यादित राहतो.
हो.
पण मुळामध्ये लोकशाही म्हणजे कायद्याचं राज्य, घटनेद्वारे एका नियमानं नियमित करण्यात येणारं राज्य. त्याचे दोन प्रकार थोडक्यात आपल्याकडे आहेत, एक अध्यक्षीय पद्धत आणि दुसरी संसदीय पद्धत. भारताने संसदीय पद्धत स्वीकारली आणि जिथं कुठं जगामध्ये कायद्याचा राज्याची संकल्पना आहे किंवा ही व्यवस्था राज्यव्यवस्था आहे, त्यामध्ये घटनेमध्येच असं नमूद करण्यात आलेलं आहे की त्या देशातल्या नागरिकाला कायदा मला माहिती नाही असा बचाव करता येत नाही. तो गृहीत धरलेला आहे की सगळे कायदे सगळ्याला माहिती आहेत, त्याच्या खोलात जाऊन आपला वेळ घेणार नाही. पण आपल्या माहितीसाठी केंद्राचे 4,500 4,250 कायदे आहेत आणि महाराष्ट्राचे 1,700 कायदे आहेत. एखाद्या कसलेल्या जजला किंवा निष्णात वकिलाला सुद्धा सगळ्याच्या सगळे ते माहिती असत नाही. त्यामुळं कायद्याच्या राज्याच्या संकल्पनेमध्ये आता जे काही 3 नवीन फौजदारी कायदे आणले आहेत, मुळात हा जो काही प्रचार प्रसार होतोय तो योग्य नाही, तो मला अयोग्य वाटतो. त्याचं कारण असं आहे की भारतीय दंड विधान, इंडियन पिनल कोड, ज्याच्यामधनं आपण शिक्षा करतो, सगळी फौजदारी स्वरूपाचे जे सगळे तंटे आहेत त्याच्यात चालवले जातात, त्याचा आता आपण भारतीय नामकरण केलेलं आहे, भारतीय न्याय संहिता 2023.
संहिता.
त्याच्यानंतर दुसरा जो कायदा होता की कुठल्याही न्यायालयाला, इंग्रजीमध्ये आपण कोर्टाला म्हणतो, स्वतःच्या मर्जीनं असं काही लगेच प्रकरण घेऊन निर्णय करता येत नाही, त्याला एक नियमन केलेलं आहे, त्याला आपण म्हणतो फौजदारी प्रक्रिया संहिता, इंडियन क्रिमिनल, तसं इंडियन म्हणत नाहीत, क्रिमिनल प्रोसिजर कोड.
हो. अच्छा.
त्याच्याऐवजी त्यांनी भारतीय नागरिक संहिता 2003, ही दोनच फौजदारी स्वरूपाची कायदे आहे.
हो.
आणि जो भारतीय पुरावा कायदा आहे 1872, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, त्याच्याऐवजी त्यांनी भारतीय साक्ष अधिनियम केलेला आहे. भारतीय साक्ष अधिनियम हा सगळ्या कायद्यांचा आत्मा असल्यासारखा आहे, कारण त्या पुराव्यावरून मग तो तोंडी पुरावा असेल, तो लेखी स्वरूपाचा पुरावा असेल, तो परिस्थितीजन्य पुरावा असेल, याच्यावरून फौजदारी स्वरूपाचा न्यायनिवाडा करावा लागतो, त्याचाच तो आधार असतो. दिवाणी स्वरूपाचा न्यायनिवाडा करावा लागतो, त्याचाच तो आत्मा आणि आधार असतो. किंवा इतर अनेक प्रकरणं आहेत, मग कराची प्रकरणं आहेत, टॅक्स आहे किंवा महसूलचे आहेत किंवा शाळा न्याय, अशा अनेक विभाग आहेत की ज्याच्या अंतर किंवा विभागीय चौकशी आहे, या सगळ्यांचा न्यायनिवाडा करताना जो भाग वापरला जातो तो पुरावा असतो आणि तो साक्ष अधिनियम असं नाव जरी आपण बदललं असलं तर काही कलमांच्या मध्ये वाढ केली. उदाहरणार्थ आता आपण बघितलं असेल की 1872ला ज्यावेळेला इंडियन एव्हिडन्स ॲक्ट आपण स्वीकारला त्यावेळेला कागदपत्राची केलेली व्याख्या ती आजच्या आज जशीच्या तशी लागू आहे. फक्त त्याच्यामध्ये काय बदल केला आहे की त्या काळामध्ये कॉम्प्युटर आपल्याकडं संगणक येईल किंवा आपल्याकडं तंत्रज्ञान येईल, विज्ञान येईल याची माहिती नव्हती.
बरोबर.
म्हणून तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आज झालेले जे काही डिजिटायझेशनचे बदल आहेत त्याला पुरावा म्हणून कसं स्वीकारायचं, त्याची सत्यता कशी तपासायची, याच्याबद्दलचे काही कलम वाढवलेले आहेत. आणि मग आहे त्या कलमामध्ये कमी आणि जास्त करून ते तसंच ठेवलेलं आहे. माझ्या दृष्टीनं 3 फौजदारी कायदे बदलले असं अजिबात नाही, ते दोनच बदलले. आणि मग जे काही दोन फौजदारी स्वरूपाची कसलीही तंटे असतील ते त्याच्या अंतर्गत होतील.
बरोबर.
आणि साक्ष अधिनियम जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा, सगळ्याचा गाभा त्याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे तो काही बदलला नाही. आता उदाहरणादाखल पूर्वीच्या कायद्यामध्ये आपल्याला सगळा वेळ घेण्यात अर्थ नाही की एखाद्याला मी आरोप केला आणि त्यांनी तो मान्य केला तर त्याला ते कबूल केलं असं समजायचं, ॲडमिशन म्हणतो मराठीत आपण त्याला थोड्या वेळाकरता. तर त्याचं कलम पूर्वी 58 होतं, आता ते 53 आहे. त्याच्यात जी शब्दरचना होती तीच अशी आहे, म्हणजे आहे त्या शब्दरचनेलाच बदल नवीन कलमांतर्गत केलेला आहे. फार त्याच्यात काय मोठा बदल झाला अशातला भाग नाही, कारण कायदे करत असताना त्या वादातल्या दोन्ही पक्षकाराच्या अधिकार आणि कर्तव्याचं नियमन करायचं असतं.
नाही, मग यात हे कायदा हे आता जे काही सध्या अस्तित्वात होता भादवी, हे यापूर्वी कधी असं बदल केला होता का?
नाही, त्याला 1860च्या पूर्वी आपण काय झालं की सामान्यतः माझे म्हणजे आपल्याला थोडंसं आपण भावनिक होतो भारतीय माणसं.
बरं बरं हो.
अनेक वेळेला आपण बोलीभाषेमध्ये सहज बोलतो, इंग्रज गेले आणखीन त्यांचे कायदे बदलले नाहीत.
बरोबर.
मला वाटतं हा प्रचार अपप्रचार आहे, चुकीचा आहे. ही व्यवस्था इंग्रजांनी देशाला दिली कायद्याच्या राज्याची, आणि त्यांनी जे कायदे 200 वर्षापूर्वी केलेले आहेत, मग तो पुराव्याचा कायदा आहे, भारतीय दंडविधान आहे किंवा आता फौजदारी प्रक्रिया संहिता आहे, हे जशीच्या तसे आजही आजच्या परिस्थितीला लागू पडतात. कारण त्यांनी दोन्ही पक्षकारांचा विचार करून कोण कुठं चूक केलं हे समजण्यासाठी नियमित केलेलं आहे. आपण जिल्हा परिषदेचा कायदा केला, आपण कोऑपरेटिव्हचा कायदा केला, तो कुणाकडे तरी बघून केला आणि त्याच्यामध्ये आपण 50-50 दुरुस्त्या केलेल्या आहेत आजपर्यंत आणि त्या अर्थहीन ठरलेल्या आहेत. पण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट, मालमत्ता हस्तांतरणाचा कायदा 1932 साली इंग्रजांनी केला. आजही तो खरेदीदार, विक्रीदार, भाडेकरू, मालक यांना जसाच्या तसा अटीशर्तीला लागू आहे.
बरोबर.
म्हणून आपण भारतीय समाजाने भावनिक न होता इंग्रज गेले आणि त्यांचे कायदे काय हा चुकीचा समज काढून टाकायला पाहिजे.
होय.
तो एक राज्यव्यवस्थेचा भाग आहे. संसदीय लोकशाही जिथं कुठं जगामध्ये आहे तिथे ती पाळली जाते. आता थोडक्यात पाकिस्तानमध्ये पाकिस्तान इंडियन पिनल कोड आहे, भारतात इंडियन पिनल कोड आहे, असा तो फरक आहे.
बरोबर.
म्हणजे पाकिस्तानचं उदाहरण दिलं पण पाकिस्तानची आपली तुलना होऊ शकत नाही. आपण लोकशाही प्रणाली पाळणारे, सगळ्याला सामावून घेणारे राष्ट्र आहे आपण.
नाही, आपण आता तुम्ही बोलता, आता ब्रिटिशांनी जी केलेली कायदे आहेत ना, त्यावेळी जी कायदे केली ते आजपर्यंतही उपयुक्त ठरतात. आणि आपण आता महाराष्ट्र सरकारने किंवा आणखी काही कायदे केले तर ते कुठंतरी कमकुवत असं वाटतात. तर कशा पद्धतीनं संशोधन झालं पाहिजे असे हां.
नाही, संशोधन नाही, आपण सामान्यतः सामाजिक आता आपल्या तंत्रज्ञानाचा बदल स्वीकारावा लागला किंवा आणखीन काही घटना, नवीन गुन्हेगारीचं स्वरूप आलं, त्या बदलानुसार कायद्याचं स्वरूप सुद्धा बदललं पाहिजे.
बरोबर. होय. बरोबर.
ते बदल करत असताना पुढं 150 वर्षामध्ये एखाद्या शब्दाचा अर्थ न्यायालयामध्ये किंवा अर्धन्यायिक व्यवस्थेच्या पुढं वेगळा निघणार नाही याचा दृष्टिकोन ठेवून चर्चा करून तो केला पाहिजे.
होय.
पण आज आपल्याला काय दिसतंय, मी सार्वजनिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे जास्त बोलणं उचित नाही. कायदे मंडळामध्ये कायदे होताना कायदा कसा असावा आणि तो कसा करण्यात येतो याची दुर्दैवानं आज फार चर्चा होत नाही आणि त्यामुळं ते आपल्या सगळ्यांनाच माहिती असतात अशातला भाग नाही.
होय.
मला तर नेहमी आपल्या सगळ्यांना असं सांगावं वाटतं की 11वी 12वीला भारतीय राज्यघटना शिकवायला पाहिजे.
अच्छा, बरोबर.
अनेक मित्रांना, वकील मित्रांना सुद्धा माहिती नाही. आता आपणही आपल्यालाही कधी आपण तर पत्रकार आता माहिती असेल, राज्यव्यवस्थेचे प्रकार किती कोणी सांगू शकणार नाही.
अच्छा. बरोबर.
ते 4: हुकुमशाही, राजेशाही, लष्करशाही आणि लोकशाही, म्हणजे कायद्याचं राज्य.
हो.
आणि त्यामुळं मग कायदे योग्य पद्धतीनं लोकांची अडवणूक होणार नाही अशा पद्धतीने चर्चा करून केली पाहिजेत, असा एक दंडक निकष आहे.
नाही, आत्ता जे बदल झाला आहे, आत्ता जे काय भारतीय दंड संहितेचं भारतीय न्याय संहिता केली, तर यात योग्य पद्धतीने सुधारणा झाली असं वाटतंय का, किंवा तसा विचार झालाय का?
नाही, मला काय वाटतं की आत्ता त्याची सुरुवात आहे.
बरं.
मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्याला सांगितलं की पूर्वी 302 कलम खुनाचं होतं, मर्डर मराठीत, पण आता ते 102 केलेलं आहे.
हो. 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 हो.
पण त्याच्यातली जी शब्दरचना आहे, खून कशाला म्हणावा हे जशीच्या तशी आहे.
हो.
आता पूर्वीच्या मध्ये काही शिक्षेमध्ये वाढ केली आहे, काही शिक्षेमध्ये कमी केली आहे. शिक्षेचे 5 प्रकार आहेत, ते सांगून आपला वेळ घेणार नाही, हा काय आपला वर्ग नाही आहे.
हो, बरोबर, बरं. हो.
पण सामान्यतः आपला जो फौजदारी दृष्टिकोन आहे तो 9 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण निष्पापांना शिक्षा झाली नाही पाहिजे, त्याचा आज आपण गैरवापर होताना पाहतो आहोत.
होय. होय.
भारतीय न्यायसंहितेमध्ये आत्ताच्या परिस्थितीला सामावण्याचा प्रयत्न केला असला तरी त्याच्यामध्ये फार काही बदल झाला नाही. उलट ज्या तरतुदी त्याच्यावर समाविष्ट करण्यात आलेल्या आहे, माझ्यासारख्या 40 एक वर्षाची वकिलीचा व्यवसाय केलेल्या वकिलाला असं वाटतं की जे अधिकारी मित्र ते राबवणार आहेत त्याचा एकंदरीत गैरवापर होण्याची शक्यता आहे.
हो.
आता ते योग्य का अयोग्य उतार त्याची आपण अंमलबजावणी कशी करतो याच्यावरती ठरणार आहे.
होय.
बघा, आपल्या भारतीय राज्यघटना किंवा कायद्याचं राज्य जे आता आपण गोंधळ बघतोय तो उडवायला काही चीनचे लोक आले नाही, काही बांगलादेशचे लोक आले नाहीत, आपणच आहोत, we are the great Indians.
होय. येणारच. आपण. बरोबर.
आणि त्यामुळं आपण विवेक किंवा सारासार विचार करून त्याच्यावरची चर्चा केली पाहिजे.
नाही, आता यात कलम बदलले ना, कलमाचे क्रमांक बदलले, याच्यानं काय फायदा झाला किंवा काय?
नाही, त्यांनी एकंदरीत एक चांगली गोष्ट केली की त्याला म्हणजे त्याला फेरविचार केला, फेरविचार करून सामाजिक न्याय त्याच्यामध्ये घातला किंवा त्याला त्वरित अंमलबजावणी करण्याच्यासाठी.
हो.
पण मूळ जो गाभा असतो कायद्याच्या राज्याचा,
नाही, क्रमांक बदलून काय मूळ?
नाही क्रमांक म्हणजे आता त्याच्या किंवा एक ती मानसिकता बदलण्याच्यासाठी त्यामुळं क्रमांक जरी बदलला तर खून कशाला म्हणावा हे जे काही त्याच्यामधली फ्रेजॉलॉजी आहे किंवा त्याच्यातली शब्दरचना आहे ती जिथं कुठं आपण कायद्याचं राज्य आहे तिथं ती सारखीच असते, नाहीतर मग गोंधळ होईल ना.
अच्छा. हो. बरोबर. नाही, अनेकदा असंही होतंय, आता पोलीस आहे किंवा वकील मंडळी आहे, तर ते वर्ग असं म्हणतोय की हे थोडीशी आम्हाला अडचण झाली क्रमांक बदलून वगैरे असं काही.
नाही, बघा काय असतं, आपण ज्या क्षेत्रात आहोत, आता पूर्वी आपल्याला मोबाईल वापरायची सवय होती का, म्हणजे भ्रमणध्वनी?
नाही. होय. बरोबर. नाही. हो.
आताही आपल्याला मुलांना कळतं, पण आपल्यापेक्षा मुलं हुशार आहेत.
होय.
हळूहळू तो झालेला बदल आपण स्वीकारून त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. पण मुळामध्ये एकदम ते फार आम्ही बदल केला वगैरे, मला वाटतं की थोडं घाई होईल.
होय.
ह्याचा परिणाम योग्य का अयोग्य, तुमच्या विचारण्याचा जो काही माझ्या लक्षामध्ये मतितार्थ येतो की न्यायालयात वेळ का लागतो?
हो. हो.
न्यायालयात वेळ न्यायालयामुळे लागत नाही, ते कायदे मंडळानं कायदे करायचे असतात. आपण जर बघितलं की सरकार कुठल्या का पक्षाचं असत नाही, मी कोणाचं नाव घेणार नाही, आपली चर्चा राजकीय राजकारण विरहित आहे, पण न्यायालयाचं क्षेत्र त्यांना नको असतं, कारण उच्चपदस्थ अधिकाऱ्याचा मंत्र्याचा आदेश सुद्धा थांबवण्याचे अधिकार घटनेन्वये न्यायालयाला दिलेले आहे.
नाहीच. हो. बरोबर. बरोबर.
आणि म्हणून त्यामुळं या क्षेत्राकडं येत असताना त्याला बंधन घातलेलं आहे की वेळ का लागतो की राज्यघटनेत आपण काही नैसर्गिक तत्व तीन पाळलेली आहेत.
बरोबर.
एक, स्वतःच्या प्रकरणात स्वतः जज व्हायचं नाही, no one should be जज in his own cause, दोघांचं म्हणणं ऐकल्याशिवाय निर्णय करायचा नाही आणि एकतर्फा निर्णय. आता एका दिवशी जर 50 प्रकरणं दाखल झाले, त्या 50 प्रकरणामध्ये 2 पक्षकाराचे 2 वकील, 2 पक्षकार आणि एक साक्षीदार, 50 प्रकरणं मानवीय दृष्ट्या सुद्धा त्या न्यायाधीशाला शक्य नाही, म्हणून वेळ लागत असतो.
हो.
दुसरं जे कारण आहे, समजा तुमचा आणि माझा जमिनीचा वाद आहे, माझी जमीन तुमच्या ताब्यात आहे आणि मी ती न्यायालयावर सोडून मागतो आणि मला ती मिळणारच आहे असं गृहीत धरू आपण, ते तुम्हाला लांबवायचं असतं आणि मला चालवायचं असतं म्हणून वाढतं.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि तिसऱ्या सगळ्यांचा मेळ बसत असतो, त्यामुळं सामान्यतः वेळ लागतो, तो न्यायालयामुळं लागत नाही एक.
हो. हो.
आणि मग आपण बघितलं की आपण देशात किंवा राज्यात जिल्हे वाढवले, आता मंत्रिमंडळाची संख्या घटना दुरुस्तीना 80, 78, 80 आहे, पण सर्वोच्च न्याय, मला असं वाटतं या क्षेत्रातला म्हणून सर्वोच्च न्यायालयापासून ते खाल्ल्या न्यायालयापर्यंत जर 4.25 कोटी प्रकरणं प्रलंबित असतील तर न्यायाधीशांची यंत्रणेची संख्या दुप्पट करायला पाहिजे.
हो. बरोबर. कोटी. बरोबर. बरोबर.
न्यायानं आपण 70 वर्षात लोकांना नियमानं वागावं लागतं असं शिकवलं नाही किंवा त्यांना वळणी पाडला नाही, शिफारशीवर चालतं असं थोडंसं आपलं क्षेत्र आहे.
होय.
आणि त्यामुळं खालचं जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय, जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च, सगळ्यांची संख्या दुप्पट करायला पाहिजे, त्यांना सुविधा निर्माण करून द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांचे कामाचे तास जे आहेत 5, काही ठिकाणी 4, ते दुप्पट करायला पाहिजे. म्हणजे जलद न्याय तो आपल्याला मिळेल. अन्यथा मग आपण कायदेमंडळाला नाव ठेवणं, कायदेमंडळाने न्याय मंडळाला नाव ठेवणं आणि दोघांनी मिळून कार्यकारी मंडळाच्या हाताकडं बघणं, हे असंच चालत राहील.
नाही, अनेकदा तक्रारी असतात न्यायालयाच्या संदर्भात की आम्हाला न्यायच मिळत नाही किंवा न्यायालयाचा धाक नाही असं एक बोललं जातं. हे धाक निर्माण करण्यासाठी काय असं वेगळं काही आणखी काही कायदा करायला केला जातो?
नाही, काय असतं बरं का, आता तुझे दोन प्रकार आहेत. फार खोलात जाऊन धाक, आपण फौजदारी कायद्याच्या विषयी बोलता
अच्छा, बरोबर.
आणि फौजदारीपेक्षा दिवाणी स्वरूपाची तुमच्या माझ्या मालमत्तेचा वाद आहे तो तिकडे जातो.
बरोबर.
धाक जास्त निर्माण करायला सुरू केला. थोड्या वेळाकरता मी उदाहरण, 9 लोक गुन्हेगार सुटले तरी चालतील आणि एक निर्गुणा किंवा दोषी नाही त्या माणसाला बेगुन्हेगार शिक्षा होणे असं जे तत्व आपण स्वीकारलं त्याला कारण आहे.
अच्छा, बरं बरं. हो. हो.
एखाद्याला कळालं की बाबा आपण जर ह्याच्या विरुद्ध तक्रार दिली त्याला 5 लाख रुपये दंड होतो, मग खोट्या तक्रारी वाढण्याची शक्यता जास्त आहे, गैरवापर होतो.
हो. अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून त्या दोन्ही बाजूचा विचार करून ठेवावा लागतो. आज आपण बघितलं असेल की मग सार्वजनिक जीवनात असेल, रागापोटी असेल, आकसापोटी असेल, गैरवापराकडं मानवी कल जास्त असतो आणि त्यामुळं आपण धाक थोड्या वेळा करता की आता निर्भयाच्या नंतर दिल्लीत केस घडली आणि आपण फाशीची शिक्षा केली म्हणून काय महिला भगिनींच्या वरती अत्याचार थांबले का?
बरं. बरोबर. चालूच आहे.
डिटरंट थिअरी जी आहे धाकाची, त्याच्यामुळं त्याला अंमलबजावणी योग्य पद्धतीनं असायला पाहिजे. आणि म्हणून असं म्हणतात की कायद्याच्या राज्याला सुद्धा मताच्या राजकारणाचे दोष असल्यामुळे आपल्याकडं सगळं हा गोंधळ उडायला आहे. आपल्याकडेच आहे असं नाही.
हो.
आता अमेरिकेत कायद्याचंच राज्य आहे, तिथं अध्यक्षीय पद्धत आहे, आपल्याकडं इंग्लंडची संसदीय पद्धत आहे.
बरोबर.
आपल्याकडं फंडामेंटल राईट म्हणतात, अमेरिकेत ह्युमन राईट्स म्हणतात. अंमलबजावणी पण तिकडं कायद्यानं वागण्याला महत्त्व देण्यात येतं, कायदा पाळणाऱ्याचा सन्मान होतो. आपल्याकडं थोडंसं चित्र वेगळं आहे, कायदा मोडणाऱ्याला आपण फार महत्त्व देतो.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, आज आपण बघतो ना, लोकांचं मत अनेकदा असं असतं की राजेशाही ठीक होती. मग राजेशाही जर ठीक होती तर त्यावेळेसचे कायदे व्यवस्थित होते का, किंवा ते अंमलबजावणी करणारी यंत्रणा न्याय होती का?
नाही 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 नाही, तुम्ही आपण थोडासा सारासार जर विचार केला,
हो हो हो.
आपल्याला काय आठवतंय? राज्य एवढे भारतामध्ये आपण राहतो, तुम्ही मी, आपल्याला दोनच राज्यव्यवस्था आठवतात.
शिवाजी. हो.
एक शिवाजी महाराजांचा अष्टप्रधान मंडळ आणि दुसरा अकबराचा नवरत्न दरबार.
होय महाराज. बरोबर. हो.
पण ते जे प्रमुख होते त्या लेखी नव्हते, त्यावेळेला ते हे काढायचे, आता आपण फतवे म्हणतो त्याला आदेश काढायचे, आणि त्या राज्याच्या आदेशाची अवज्ञा करायची नाही.
अच्छा अच्छा. हो. फतवे. बरोबर. हो.
म्हणून महाराजांनी काय सांगितलं, कायदा म्हणजे तो एक सारासार बुद्धीनं योग्य काय ते स्वीकारलेलं आहे, पण त्याच्या विरुद्ध वागायचं नाही.
बरोबर.
शेतकऱ्यांनी पिकलेल्या मालामधनं आपलं सैन्य घालायचं नाही, हा चांगला विचार आहे, तो नियमात बसवलेला आहे.
होय.
मग त्यावेळेला असं लिखित कुठं होतं?
बरोबर. नाही.
तोंडी होतं. पण ती माणसं इमानदार होती, खोटं बोलत नव्हती आणि योग्याला योग्य आणि अयोग्याला अयोग्य म्हणत होती.
होय. बरोबर.
आज थोडंसं चित्र बदललेलं आहे.
वेगळं. हे कायदा हे सर्वसामान्याला किंवा नागरिकांना न्याय देण्यासाठी असं बनवलेलं आहे. पण हे न्यायदान करत असताना वकील म्हणून किंवा न्यायाधीश यंत्रणा, न्याय यंत्रणा ही सक्षम आहे किंवा तेवढं सक्रिय आहे किंवा पुरेसं आहे असं वाटतंय का?
नाही, मी आत्ता आपल्याला म्हणालो की याचा जर विचार केला आपण आपल्या लोकसंख्येचा, देशाचा, तर न्यायालयीन क्षेत्राकडं नेहमी दुर्लक्ष, म्हणजे तिथं सुद्धा मानवच आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा कमी जास्त असू शकतं.
बरोबर.
माझं असं म्हणणं नाही की ते, पण इतर जे आपले घटनेतले स्तंभ आहेत, कार्यकारी मंडळ आहे, कायदे मंडळ आहे, न्यायमंडळाची परिस्थिती त्या मानानं चांगली आहे म्हणून तो लोक म्हणतात ठीक आहे, नाहीतर मी न्यायालयात जाईन. म्हणजे आजही त्याचा विश्वास न्यायालयावर आहे आणि त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला कायद्याचं राज्य सक्रिय करायचं असेल तर त्याच्या सुविधा, त्याची संख्या आणि त्याची कामाचे तास वाढवायला पाहिजे.
बरोबर.
आता माझं असं आमच्या जे काही संघटना आहे, आमची वकील परिषद, आमचे मित्र अण्णाराव त्याच्यावरती निवडून आलेले आहेत, मी त्यांना असं सुचवलं आहे. पण भारतीय जी आमची बार काउन्सिल ऑफ इंडिया आहे तिथं थोडंसं ते चर्चा होते आहे की आता आपण 5च घंटे सकाळी काम करतो आणि आज ॲडमिनिस्ट्रेशनचा कायदा आपण स्वीकारला आहे.
होय.
संध्याकाळी 6 पासून 10 पर्यंत न्यायालयाची वेळ ठरवून ज्यांना काम करणं शक्य आहे ते करतील, नवीन स्टाफ ते नवीन तुम्ही जिल्हे केले, मग न्यायालय का नवीन करायचे नाही?
हे जे काही कायदे बनवलेत ना, तर हे कुणाच्या बाजूने झुकतात असं वाटतंय? ज्या सामान्य नागरिकांच्या किंवा यंत्रणेच्या?
नाही, असं झुकण्याचा काही त्याच्यातला भाग नाही. पण आता थोडंसं एकंदरीत काय केलं त्यांनी की धाक राहावा ह्या एक दृष्टिकोन ठेवून, म्हणजे आपण त्यांच्यावर आरोप करणं बरोबर नाही, एकंदरीत यंत्रणेला कोणी घाबरत नाही म्हणून त्याचा मग आता 15 दिवस पूर्वी पोलीस च्या ताब्यात येत होते, त्याची मुदत वाढवली आहे.
बरोबर. बरोबर.
पूर्वी अटक करता आता ती करता येते असं केलेलं आहे. हा एक दृष्टिकोन आहे. मग त्याच्यामुळं एखादा जर अधिकारी थोडासा वेगळ्या वळणाचा आला तर त्याचा वापर योग्य पद्धतीने होणार नाही असं
हो. असंही आपण बघितलं आहे की न्यायव्यवस्था हे न्यायदान करेल, पण त्याची अंमलबजावणी करणारी वेगळी यंत्रणा आहे. एकदा मध्ये कुठंतरी आपल्याच सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायाधीश असं रडले होते की आम्ही न्यायदान करतो, निर्णय देतो, पण त्याची योग्य वेळेत किंवा योग्य अंमलबजावणी होत नाही, असं एकदा.
खरं आहे आपलं म्हणणं.
हो.
अनेक वेळेला आजकाल न्यायालयीन क्षेत्रामध्ये न्याय मिळवून देणं थोडंसं खर्चिक आहे, वेळ लागतो, कठीण आहे. त्याला आपण सगळे जबाबदार आहोत.
बरोबर.
नियमानं वागलं पाहिजे, नियमानं कामकाज केलं पाहिजे, आपल्याला तो विसर पडलेला आहे. आणि मग सामान्यतः नोकरशाही कशाला म्हणतात?
हो.
त्यांच्या सीमित जे अधिकार आहेत तो माणूस जर योग्य असेल तर तो योग्य पद्धतीने वापरेल, मग योग्य नसेल तर आपण अनेक गोष्टी त्याची जाहीर चर्चा करणं सामाजिकदृष्ट्या बरोबर नाही.
बरोबर. हो. मग हा जो बदल आहे कायद्यामध्ये, तर हे योग्य किती अयोग्य किती हे आपण काळावर सोपवून द्यायचं आहे की काय करायचं?
नाही, काळावरच सोपवावं लागेल. आता समजा त्या दिवशी आता पत्रकार मित्रांच्या बातम्या आल्या की रात्री 12:07 मध्य प्रदेशमध्ये पहिला गुन्हा नोंद झाला.
अच्छा. हो. हो. हो.
आता त्याची चौकशी करणारी यंत्रणा तीच आहे.
बरोबर.
ते ज्या वेळेला सगळं चौकशी करून आरोपपत्र मराठीत चार्जशीट दाखल करतील आणि ते चालेल त्यावेळेला मग ते परिणामकारक आहे की नाही ठरेल, म्हणजे त्याला वेळ द्यावा लागेल.
हो. बरोबर. हो. होय. होय. बरोबर. बरोबर.
आजच हे योग्य आहेत किंवा घाई आहेत, आम्ही फार चांगलं एक आहे की मग आजकाल थोडंसं आपला सगळ्यांचा कल वाढलेला आहे की बाबा आपण भारतीय चा स्वाभिमान किंवा भाषेचा, आपल्या परंपरेचा, काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, पण ती योग्य दिशेने गेली पाहिजे.
बरोबर. आजचा हे जो बदल आहे कायद्यातला, याविषयी आपल्याला आणखी एक काय आव्हान करता येईल?
नाही, मी आत्ता आपल्याला म्हणालो की माझी तर पहिली मागणी आहे आपल्या मार्फत मी सगळ्यांच्या पुढे ठेवू इच्छितो की पहिल्यांदा तालुक्याच्या न्यायालयाची संख्या दुप्पट केली पाहिजे, जिल्हा न्यायालयाची संख्या दुप्पट केली पाहिजे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या दुप्पट केली पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालय 34 आहेत, ते तुम्ही केंद्रीय मंत्र्याच्या बरोबर आणली पाहिजे.
हो. बरोबर. बरोबर.
कामाचे ज्या सुट्ट्या जास्त आहेत आमच्या क्षेत्रात त्या कमी करून कामाचे तास वाढवले पाहिजे, मी आत्ता आपल्याला सांगितलं.
बरोबर.
आणि मग न्यायालयाचं आजही आपण चर्चा करतो, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असा अनेकदा संघर्ष झालेला आहे.
हो हो बरोबर.
उत्तर प्रदेशच्या विधानसभेने ठराव केला होता, लोकसभेमध्ये बरेचदा चर्चा या क्षेत्राची न्यायालयामध्ये न्यायालयाची असे दंडक आहे त्याच्यामध्ये.
बरं. हो
आणि मग न्यायालयाचा अवमान केला म्हणून जे काही हत्यार न्यायालयाच्या हातात दिले ते काढून टाका असा एक डिबेट, ते काढून टाकलं तर मग तर दात पाडलेला वाघच होऊन जाईल. आज थोडं बहुत लोकांचा जो विश्वास आहे तर त्याला जास्त कार्यान्वित करण्यासाठीची आपण प्रक्रिया केली पाहिजे. पण ह्याची चर्चा खरं म्हणजे कायदेमंडळामध्ये व्हायला पाहिजे, मग विधानसभा असेल, मुख्य करून लोकसभेमध्ये व्हायला पाहिजे, संसदेमध्ये व्हायला पाहिजे. पण सामान्यतः ती होत नाही. विकास करण्यासाठी आम्ही सगळं करतो असे आपले सगळे नेते वरिष्ठ पक्ष म्हणत असतात. मला कधी कधी प्रश्न पडतो, विकास म्हणजे रस्ता केला, विकासमध्ये एखादं घर बांध, ते 50 वर्षांनी 20 वर्षांनी बांधावंच लागेल ना.
हो बरोबर.
पण आपल्याला चांगला समाज निर्माण करता आला पाहिजे, कल्याणकारी समाज निर्माण करता आला पाहिजे, लोककल्याणकारी व्यवस्था म्हणून कायद्याचं राज्य आपण स्वीकारलं. पण मला असं वाटतं अनुभवानं भारतीय माणसाने त्याला कधी फायद्याच्या राज्यात बदलून टाकलं ते आपल्याला हळूहळू कळेल.
होय. लोकशाहीमध्ये न्याय यंत्रणा आहे, शासन प्रशासन, आणि तशी तरतूद नसली तरी गृहीत धरलं जातं की पत्रकारितेला एक चौथा स्तंभ. तर या चारमध्ये कोण श्रेष्ठ, न्यायालय श्रेष्ठ आहे असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, असं नसतं ते.
नाही.
जो ज्या क्षेत्रात आपण जाऊ त्याचं महत्त्व त्या क्षेत्रात असतं.
हो हो
आणि त्यामुळं आपण कुठेही बघा, अमेरिकेमध्ये असेल, इंग्लंडमध्ये असेल, भारतामध्ये असेल, जिथं कुठं कायद्याच्या राज्याची संकल्पना आहे तिथं कायदेमंडळ आणि न्यायमंडळामध्ये कोण श्रेष्ठ ह्याचा वाद सामान्यतः आहे.
होय हो हो
पण आपण एखाद्या प्रकरणामध्ये न्यायालयात गेलो तर न्यायालयाने दिलेला सुप्रीम कोर्टाने जर रेघ मारली तर तो कायदा होतो, आपल्याला किती जणांना माहिती आहे?
नाही.
नाही नाही नाही, ते इंग्रजीत का?
बरोबर.
मला थोडंसं भारतीय माणसाचं कौतुक वाटतं की केंद्र शासनाचे कायदे ते कर्नाटकातल्या माणसाला मराठीत कसं चालतील, तामिळनाडूतल्या माणसाला मराठीत कसं चालतील, ह्याचा आपण सारासार विचार सुद्धा करत नाही.
हो हो हो.
मला त्याचं कधी कधी आश्चर्य वाटतं.
कायदा हा किचकट आहे. आत्ता वकील साहेबांनी म्हटल्याप्रमाणे की एवढे कायदे आहेत की त्या प्रत्येकाचं तोंड ओळख तरी आहे का असा एक प्रश्न पडतो. आणि मग सर्वसामान्य नागरिक देखील मग या किचकट प्रणालीपासून दूर राहायचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस त्यांच्यावर बेततं त्याचवेळी त्याला कायदा माहीत होतो. आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेद्रे साहेब यांच्याशी बातचीत केली आणि कायदा हे जे नियम आहेत किंवा कायदा कलम बदलले त्या संदर्भातील माहिती सविस्तरपणे जाणून घेतली. आणि हे आम्ही गृहीत धरतो की आमच्या या चर्चेतून आपल्यालाही या कायद्यातले बदल, हे कायदा म्हणजे काय आहे हे माहिती समजलीच असेल. नमस्कार.
धन्यवाद.